जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जी काही रिक्त पदं आहेत तर ती रिक्त पदं जास्तीत जास्त पदाची पदभरती या ठिकाणी व्हावी, त्या अनुषंगाने जो पाठपुरावा आहे तर तो वेगवेगळ्या जे काही संस्था आहेत तर त्या संस्था संघटनेच्या माध्यमातून सध्या सुरू आहे. तसंच ह्या ठिकाणी महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही कंत्राटीकरण आहे शिक्षक भरतीचं असेल किंवा इतर ज्या काही विभागाचं, तर ते मोठ्या प्रमाणावर सध्या इथं सुरू आहे. आता जवळपास जर आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विचार केला तर त्याच्यामध्ये कंत्राटी शिक्षकची जी काही पदभरती आहे तर ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जवळपास 70 ते 85 हजार जे काही शिक्षक आहेत तर ते नुसते कंत्राटी स्वरूपात सध्या कार्यरत असलेली जी काही महत्त्वाची बघा अपडेट आहे तर ती अपडेट आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये एवढे जर शिक्षक जर ह्या ठिकाणी कंत्राटी असेल तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ह्या ठिकाणी जी काही पदं असेल तर ती कायम शिक्षकाची भरती प्रक्रिया ह्या ठिकाणी व्हावी, त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती आहे, अपडेट आहे तर ती सध्या बघा सध्याची स्थिती नेमकी काय आहे तर त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्या जे काही जिल्ह्यामध्ये नेमकी किती सध्या सर्वाधिक कंत्राटी शिक्षक आहेत तर ते देखील ह्याच्यावरून तुम्हाला कळणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये कंत्राटी स्वरूपात जी काही पदं आहेत तर ती पदं कंत्राटी न भरता कायम सध्या बघा या ठिकाणी पवित्र पोर्टल मार्फत भरली गेली पाहिजे. त्या अनुषंगाने महत्त्वाची अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे महत्त्वाचं या ठिकाणी जे काही पुणे आणि ठाण्यात सर्वाधिक कंत्राटी जे काही शिक्षक आहेत तर ते शिक्षक सध्या बघा या ठिकाणी नियुक्त झाले आहे. तर तुमच्या जिल्ह्यात नेमके किती शिक्षक असेल तर ह्याचा तुम्ही अंदाज लावू शकतात. म्हणजे इथं जर बघितलं आपण तर 85,000 पर्यंत जे काही शिक्षक आहेत तर ते शिक्षक कंत्राटी स्वरूपात आहे. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या सध्या बघा या ठिकाणी आपल्याला ज्या योजना होत्या त्याच्यामध्ये जे काही युवा कार्य प्रशिक्षण योजना होती मुख्यमंत्री, त्याच्यामध्ये देखील बरेचसे उमेदवार या ठिकाणी रुजू झाले होते. आता ह्याच्यामध्ये जर इथं विचार केला तर ही न्यूज जी आहे तर ही लोकमत न्यूज नेटवर्कच्या वतीने बघा आलेली आताची लेटेस्ट न्यूज आहे. त्याच्यात काय म्हटले की राज्यात कंत्राटी शिक्षकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून पुणे जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजेच या ठिकाणी 8,969, तर राज्यात एकूण 75,700 या ठिकाणी 70 कंत्राटी शिक्षक आहेत. गेल्या वर्षापेक्षा यंदाच्या वर्षी या कंत्राटी शिक्षकाच्या संख्येत 7.2% एवढी जी काही वाढ आहे तर ती वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात प्राथमिक शिक्षण परिषदेने जाहीर केलेल्या ऑगस्टच्या अहवालामधून ही बाब समोर या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे जी काही शिक्षण परिषदेने जाहीर केलेला जो काही ऑगस्टचा या ठिकाणी 2025चा अहवाल आहे तर त्या अहवालामध्ये ही आकडेवारी सध्या समोर आली आहे. म्हणजे इथे टोटल जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षक म्हणजे इथं सांगितल्याप्रमाणे 75,470 एवढे जे काही शिक्षक आहेत तर ते सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कंत्राटी स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्याच्यामध्ये सर्वात जास्त जे काही शिक्षक आहे कंत्राटी स्वरूपात तर ते ह्या ठिकाणी सर्वाधिक म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वाधिक ह्या ठिकाणी 8,969 एवढे शिक्षक ह्या ठिकाणी एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजे एवढे जे काही शिक्षक सध्या तरी कंत्राटी पद्धतीने इथं रुजू आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ह्याच्यामध्ये पुढे म्हटलेलं आहे की अहवालानुसार सर्वाधिक कंत्राटी शिक्षक असलेल्या पुण्यानंतर ठाण्यात 6,000 या ठिकाणी 912 एवढे शिक्षक कंत्राटीकरणाने सध्या बघा या ठिकाणी भरले गेले. त्यानंतर नाशिकमध्ये 4,568 एवढे शिक्षक सध्या बघा इथं भरले गेले. त्यानंतर नागपूरमध्ये 4,533 एवढे शिक्षक आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये 3,381 एवढे शिक्षक सध्या कंत्राटी पद्धतीवर कार्यरत ह्या ठिकाणी आहे. म्हणजे एकंदरीत आपण इथं विचार केला तर 75,000 प्लस जे काही शिक्षक आहे तर ते नुसते कंत्राटी स्वरूपात आहे. म्हणजे एवढे जे काही शिक्षकांची नितांत सध्या बघा गरज आपल्याला या ठिकाणी सध्या समजते आहे. त्याच्यामध्ये अजून इथं विशेष म्हणजे कंत्राटी शिक्षकांमध्ये अर्धवेळ, पार्ट टाइम आणि कंत्राटी असे जे काही प्रकार आहे तर ते प्रकार सध्या बघा आहे. शाळामध्ये पूर्ण वेळ शिक्षकांची नियुक्ती न झाल्याने शैक्षणिक दर्जा घसरत असून यात विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे असे देखील शिक्षण तज्ज्ञाचे म्हणणे ह्याच्यामध्ये बघा सांगण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये जर विचार केला तर संपूर्ण ह्या ठिकाणी जे काही जिल्हे आहे महत्त्वाचे तर त्या जिल्ह्यांचा इथे उल्लेख करण्यात आला आहे. म्हणजे इथे ठाणे असेल, ठाण्यामध्ये जवळपास 6 म्हणजे 7,000 पर्यंत शिक्षक आहे कंत्राटी. नाशिकचा विचार केला तर 4,500 प्लस सध्या शिक्षक कंत्राटी आहे. नागपूरचा जर विचार केला तर तिथे देखील जवळपास 4,533 आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये 3,381 म्हणजे एवढे शिक्षक सध्या कंत्राटी आहे. आता हे कंत्राटी स्वरूपात जर ह्या ठिकाणी न करता कायमची जर ह्या ठिकाणी जी काही पदभरती असेल पवित्र पोर्टल मार्फत केली तर एवढे जे काही सध्या उमेदवार आहे एवढ्या वेकेन्सीवर तर त्या ठिकाणी कायमची पदभरती सध्या इथं होऊ शकते. आता ह्याच्यामध्ये पुढे अजून म्हटलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यात किती शिक्षक ह्या ठिकाणी आहे तर त्याचं इथं बघा एक स्टेटमेंट देण्यात आले की मुंबई उपसंचालक कार्यालयाअंतर्गत 2,000 या ठिकाणी 896, त्यानंतर पालघरमध्ये 2,716, अहमदनगरमध्ये 2,351, अमरावतीमध्ये 2,377, रायगडमध्ये 2,300 या ठिकाणी 46 आणि यवतमाळमध्ये 2,261 इतकी कंत्राटी शिक्षक आहेत. बरोबर, म्हणजे इथे जी काही आकडेवारी आहे तर ती प्रत्येक सध्या जिल्ह्याची इथं देण्यात आली आहे. तर तुमच्या जिल्ह्यात नेमकी किती आहे तर ते तुम्ही ह्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये देखील करू शकतात. कोणत्या जिल्ह्यात किती सध्या पदं रिक्त त्या ठिकाणी येऊ शकतात ते देखील आपण पुढे बघणार आहोत. तर सध्या तरी इथं सांगितल्याप्रमाणे पालघर जिल्हा असेल त्याच्यामध्ये देखील या ठिकाणी जवळपास 2,700 16, त्यानंतर मुंबईमध्ये देखील या ठिकाणी 2896, अहमदनगर असेल 2351, अमरावती 2377, रायगडमध्ये 2346 आणि यवतमाळमध्ये 2261 एवढी मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक कार्यरत आहे. आता एवढी जर संख्या या ठिकाणी पवित्र पोर्टलमध्ये जर भरली तर नक्कीच बघा या ठिकाणी 75+ जी काही हजार शिक्षक भरती जी आहे तर ती ह्या ठिकाणी मे बी होऊ शकते. आता त्यानुसार इथे पुढे म्हटलेलं आहे की सध्या जे काही पुढे या ठिकाणी बघा सातारा, नांदेड, त्यानंतर पुढचं कोल्हापूर आहे, त्यानंतर हे इथं बघा जळगाव आहे, त्यानंतर अकोला, बुलढाणा, वर्धा, सांगली, मुंबई महापालिका, जालना, सोलापूर, वाशिम, लातूर आणि परभणी, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये कंत्राटी शिक्षकांची संख्या 1 ते 2 हजार दरम्यान या ठिकाणी आहे असे अहवालातून स्पष्ट झाले. म्हणजे 1 ते 2 हजार दरम्यान जी काही पदं आहे या ठिकाणी कंत्राटी स्वरूपात तर ती कोल्हापूर, जळगाव, अकोला, बुलढाणा, वर्धा, सांगली, मुंबई महानगरपालिका, जालना, सोलापूर, वाशिम, लातूर, परभणी, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. म्हणजे एवढी सगळी जी काही पदं आहेत तर ती पदं सध्या कंत्राटी स्वरूपात या ठिकाणी भरलेली आहे आणि ही पदं एक प्रकारे जे काही कार्यरत पदं अशा पद्धतीने बघा दाखवलेली आहे. आता ही जर संपूर्ण पदं कंत्राटी पद्धतीने न भरता जर का पवित्र पोर्टल मार्फत या ठिकाणी भरली गेली तर नक्कीच आपल्याला जी सध्या 75,000 शिक्षक भरती होण्याच्या अनुषंगाने सध्या जो पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा बघा या ठिकाणी जे काही संघटनेच्या वतीने, वेगवेगळ्या संघटनेच्या वतीने देखील सुरू झालेला आहे. तर ह्याच्यापैकी 75,000 जी काही पदं आहे तर ती पदं जवळपास 50 ते 55-75,000 एवढी जी काही पदभरती असेल मोठ्या क्षमतेने तर ती सध्या बघा होण्यासाठी जो पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा देखील वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून देखील सध्या सुरू झालेला आहे. तसंच जे काही माननीय संदीप कांबळे सर आहे तर त्यांच्या माध्यमातून देखील सर्वात आधी 75,000 शिक्षक पदभरती या ठिकाणी पवित्र पोर्टल मार्फत व्हावी त्याआधी बघा या ठिकाणी जी काही संकल्पना आहे तर ती संकल्पना देखील त्यांनी काढली होती आणि त्या अनुषंगाने जो पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा देखील सुरू आहे. तर संपूर्ण जे काही अभियोग्यताधारक आहे तर ते अभियोग्यताधारकांनी नक्कीच सपोर्ट करा सर्व संघटनांना, जेणेकरून ह्या ठिकाणी जी काही शिक्षक भरती आहे तर त्या शिक्षक भरतीमध्ये जास्तीत जास्त जी काही पदांची पदभरती असेल तर ती पदभरती मागच्या 2022च्या अनुषंगाने जी काही पदं भरली गेली होती त्याच्यापेक्षाही ह्या ठिकाणी बघा जास्त पदं सध्या ह्या ठिकाणी जी काही 2025ची शिक्षक भरतीमध्ये भरली गेली पाहिजे. नाहीतर जर कमी पदं जर आली तर इथं 150 मार्क घेणारा उमेदवार देखील सध्या बघा सेफ नसणार आहे. कारण शिक्षक भरती म्हटली तर आपल्याला जे काही कॉम्पिटिशन आहे तर ते कॉम्पिटिशन देखील मोठं आहे. कारण ह्याच्यामध्ये जे काही उमेदवार आहे तर ते आपल्याला माहिती आहे की 2,10,000 पेक्षा जास्त उमेदवार ह्याच्यामध्ये प्रविष्ट म्हणजे या ठिकाणी क्वालिफाय झालेले आणि त्यांचे जे काही मार्क आहे तर ते मार्क देखील वेगवेगळ्या प्रवर्गाचे बघा आपल्याला माहिती आहे की जे टॉपचे मार्क सध्या बघा सर्वात जास्त मार्क मिळालेले उमेदवार देखील मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळत आहे. म्हणून सर्वसाधारण उमेदवार, कमीत कमी मार्काचे एव्हरेज कोर्सवाले उमेदवार देखील सध्या बघा या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये कुठेतरी जॉईन व्हायला पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त वेकेन्सी येणं देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणून त्यासाठी जो काही पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा सध्या बघा इथं सुरू झाला आहे. तर एकंदरीत कंत्राटीकरण या ठिकाणी थांबलं गेलं पाहिजे आणि जी काही पदभरती आहे तर ती पदभरती कायमची पदभरती या ठिकाणी झाली पाहिजे. त्या अनुषंगाने बघा जो प्रयत्न असेल तर तो प्रयत्न इथं करावा लागणार आहे. तर सध्या तरी शिक्षक भरतीची मोठ्या प्रमाणावर आपल्याला इथं जी पदं आहे तर ती पदं सध्या इथं पाहायला मिळत आहे. तर ही जर पदं पवित्र पोर्टलमार्फत भरली तर नक्कीच सर्व जे काही इतर जे या ठिकाणी कमीत कमी मार्कवाले उमेदवार असेल तर त्यांना देखील इथं संधी जी असेल तर ती मिळू शकते. तर सध्या हे संपूर्ण जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामधली सध्याची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या बघा या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली. तर हा महत्त्वाचा जो काही रिपोर्ट होता, अहवाल होता, तर हा रिपोर्ट सध्या बघा इथं जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये शिक्षण परिषदेने जाहीर केलेली ही आकडेवारी सध्या इथं देण्यात आलेली आहे लोकमत न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून. तर ही एक महत्त्वाची जी अपडेट आहे तर ती अपडेट होती. तर आशा करूया जास्तीत जास्त पदांची भरती हो आणि त्यासाठी जो पाठपुरावा असेल तर तो नक्कीच सुरू करा. आपापल्या जिल्हा परिषदमध्ये RTI टाका, त्याच्यामध्ये जे काही माहिती असेल पदांची तर ती मागवा, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की किती पदं आपल्या जिल्ह्यामध्ये शिक्षकाची रिक्त आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. काही तुमच्या कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर महत्त्वाची अपडेट होती. भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.